सर्जाच्या संदर्भात एक महत्त्वाचे update आहे मित्रांनो. अ, आत्ताच नाना शेठ प्रधान यांचा मला फोन आला होता आणि मला वाटतं एका मुलानी अ, काही बाईट टाकलेली आहे छोटीशी किंवा रीलला व्हिडिओ टाकलेला आहे की मध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली आहे. तर माझा सांगण्याचा प्रयत्न एक एकच आहे महत्त्व की आपलं जे सोशल मीडियाचे बांधव आहेत, म्हणजे यूट्यूबर असतील, सोशल मीडियामध्ये जे इंस्टाग्राम किंवा फेसबुकवाले असतील, अ, सर्वांना विनंती आहे, अ, जोपर्यंत हा मॅटर सोल्व नाही होत तोपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचे काही व्हिडिओ टाकू नका. आता नाना शेठ प्रधान यांचा कॉल आला होता आणि मी माझ्या कम्युनिटी पोस्टला ती काही तक्रार झालेली आहे ज्याच्या नावाने अ, ती पण पोस्ट केलेली आहे आणि याच्यामध्ये पण मी आता तो स्क्रीनशॉट लावतोय जेणेकरून तुम्हाला पुरावा भेटेल. आणि कोणीतरी मनोज खाडे नावाचा मुलगा आहे त्याच्यावरती तक्रार दाखल झालेली आहे. तर माझी एकच विनंती आहे की थोडे दिवस लांब राहा, त्यांचं काही मुद्दा आहे, अ, दोन्ही संघटना असतील त्या या मुद्द्यावर काही बसून बैठक घेऊन शा अ, निर्णय घेतील आणि त्याच्यानंतर सर्वांना काही update भेटतील. तुम्हाला मुंबईला यायचं असेल मुंबईला या बाईट घ्यायला, अ, ज्यांना कोणाला घाटावर बाईट घ्यायची असेल त्यांनी घाटावर घ्या, बस एवढंच विनंती आहे. आणि आपण सोशल मीडिया बांधव आहेत ना, हे कुठेतरी आपली नावाची खराबी नको व्हायला, बस हीच विनंती आहे. बस, धन्यवाद. म्हणजे अ, एक मुलाखत येणार आहे आपल्या चॅनलवरती. मुंबईला आज एक चांगली अशी खरेदी झालेली आहे. अ, लक्ष म्हणून नावाचा एक बैल वासरू आहे, अ, वासराची खरेदी झालेली आहे आणि त्या मालकाही मला बोलवलं, जेणेकरून काल आपण एक व्हिडिओ टाकितला टाकला होता की जेणेकरून तुमची माहिती द्या, अ, जेव्हा पण तुम्ही काही खरेदी कराल त्या खरेदीची माहिती द्या, कारण तुमच्यासाठी तो पुरावा राहील. तर त्याच्यासाठीच आज एक व्हिडिओ शूट केलेला आहे. उद्या आठ वाजता तुम्हाला नक्की ज्या वासराची आता तुम्ही बघत असाल हा वासरू, या वासराची तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल आणि चांगली खरेदी झालेली, वासरू पण क्वालिटीचा आहे.